हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझ्या मिस्टरांचा सकाळीच 5 वाजता रिझल्ट लागला, कारण लंडनच्या टायमानुसार रिझल्ट लागणार होता, म्हणून सकाळी 5 वाजता आम्ही रात्रभर तर आम्हाला झोपच नव्हती. आम्ही दोघंजणं पण खूप टेन्शनमध्ये होतो की रिझल्टचं काय होईल काय नाही. आणि रिझल्ट जेव्हा लागला ना तेव्हा माझ्या मिस्टरांची एवढी डेंजर रिॲक्शन होती, ते पण मी दाखवते की बघा त्यांनी रिझल्ट लागल्यानंतर ते किती रडले आणि त्यांची रिॲक्शन कशी होती. तर चला तर मग बघूया आपण तो व्हिडिओ.
सकाळचे 5 वाजता आणि आम्ही सकाळच्या 5 वाजता झालं का सुरू?
लॉग इन होते ना.
धगधग वाढली का तुमची?
थरथर कापरायला डायरेक्ट आता.
पावदा काही दिसतात नाही. काय वाटतंय तुम्हाला तुमच्या रिझल्ट विषयी?
मला तर वाटतंय पास व्हायला पाहिजे म्हणून. अरे VPN बी कनेक्ट होणार नाही. झाला भाऊ.
झाला? 5च वाजले. आलाय का?
पाहतोय. नाही आला अजून.
आला नाही?
साईटवरती पाहतो ना. From Friday 17 January up to 5 hours before the मला ते 5:30ला येईन तो.
अर्धा तास थांबणे का मग आता अजून?
UK time काय सांगितलं त्यांना?
टाइम चेक करा ना.
UK
आपला 5:30ला सांगितलंय का त्यांच्या 5:30 वाजता सांगितलंय?
5:31. आपल्या 5:31 येईन निकाली ती.
अर्धा तास तळमळत.
आपल्या 5:31 येईन निकाल. आम्ही तर पाहिजे तरी बी डिक्लेअर झाला आहे का तो, कारण की अजून तिकडे 11:30 वाजले रातचे, 11:45 लोक आहेत आणि 12 वाजता निकाल सुटणार आहे.
12 वाजता सुटणार आहे का? 5.5 तास अंतर आहे का आपलं आणि त्यांचं?
तरी पण मी पाहतो.
आता थोडी झोपणार 10-15 मिनिटासाठी, मी वॉशरूम जाईल मग. एक्झाम रिझल्ट ते माय CC account चालणारच नाही 10:30 वाजेपर्यंत सकाळच्या. बट हा मेल नाही रिझल्ट आले पाहिजे होता. 5:31 लिहीन मग तो.
एक मिनटं थांबा ना अजून मग. एवढं शार्प टायमावर नाही पाठवणार ते मेल, का पाठवते?
5 एक मिनिटं इकडे तिकडे व्हायला पाहिजे मॅक्सिमम.
आपण सकाळी बी पाहू शकतो ना.
करू ओपन?
हा, करा ना ओपन. काय?
डाउनलोड होत आहे. पास 62%. यस.
बघू द्या, तुझ्यात देशील का?
यस यस.
असं आहे का?
हम्म.
चांगलं झालं रे बाबा म्हणा मग.
हा हा.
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 हा. आता कोण असं झालं का?
ठीक आहे. आता आला, 5 मिनिटं झाले.
असं आहे का?
हा.
बर, चांगलं झालं रे बापा. ती चिंता होती की मग म्हणा पास होतो का नाही माय, होतो का नाही माय.
ठीक. झालो झालो, पास झालो.
चांगलं झालं मग. तुला येत ना रे भाऊ तसं
हम्म. हम्म.
म्हणून. हा.
पास झाले.
<laughs>
आपण कुठे चाललोय आता?
मंदिरात.
कुठल्या मंदिरात?
मोरया गोसावी.
गणपती बाप्पाच्या मंदिरात. चला चल ना, चला जाऊया. हे बघा,
आम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं म्हणून आम्हाला भूक लागली होती. मग जाता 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 आम्हाला ट्रॅफिक पण लागली, मग मध्येच आम्ही थांबून घेतलं. नंतर मग आम्ही सोया चाप ऑर्डर केली होती. मलाई सोया चाप मला आणि यांना आवडते, गार्गीला काही एवढं जास्त आवडत नाही, तर तिने तिच्यासाठी पिझ्झा ऑर्डर केला होता. आणि माझ्या इकडं माझ्या मिस्टरांना सारखे सकाळपासून फोन चालू होते, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. हे बघा गार्गी कसा पिझ्झा खाते. आता पिझ्झा वगैरे खातो, पिझ्झा खातो आणि सोया चाप पूर्ण संपवून आम्ही जातो मोरया गोसावी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. चला भेटू तिथं. आम्ही इथं आलो होतो मंदिरामध्ये, म्हणजे एरियामध्ये मंदिराच्या. आता दर्शन घेतो कारण गर्दी पण खूप होती. आम्ही स्वीट्स घेतलं होतं, फुलं वगैरे घेतले आणि मग गेलो गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, कारण तिथून पण आम्हाला दुसऱ्या मंदिरामध्ये जायचं होतं.
वडापाव सांगितलं त्यांना.
हा का?
एक दोन बाजू द्या.
आम्ही गणपतीचं दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये लागलो होतो. आम्ही थोडी थोडी गर्दी वाढतच चालली होती, कारण की संध्याकाळचं टायमिंग होतं. सगळेजण दर्शनाला येतात म्हणून आम्ही पण दर्शन घेण्याच्या रांगेमध्ये लागलो होतो. हे बघा गर्दी वाढत चालली आहे. त्याच्यानंतर मग आम्ही दर्शन घेतलं.
आमचं आता दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहे थोड्या वेळात. ओ
आम्ही आता आमचं दर्शन झालं आहे गणपती बाप्पांचं. आता आम्ही थोड्या वेळातच जाणार आहे Shree Swami Samarth महाराजांचं मठ आहे आकुर्डीमध्ये, तिथं.
कोणत्या मॅडमने?
तर आम्ही तिथं जाणार. तुम्हाला व्हिडिओ आवडला बघा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला काही वेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तो पण तुम्ही मला नक्की सांगा.